आज दिनांक 28 सप्टेंबर 2025 रोजी तालुका क्रीडा संकुल हिंगोली येथे सकाळी ठीक 8 वाजता क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय हिंगोली यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच हिंगोली जिल्हा सायकलिंग असोसिएशन, एकता युवा स्पोर्ट फाउंडेशन हिंगोली, खेलो इंडिया योजनेच्या फिट इंडिया उपक्रमाअंतर्गत संडे ऑन सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या संडे ऑन रॅलीचे उद्घाटन हिरवी झेंडी दाखवून प्राध्यापक डॉक्टर बंकट यादव, इंटरनॅशनल कुस्ती कोच यांच्या हस्ते करण्यात आले. या रॅलीमध्ये एका विद्यार्थिनीला क्रीडा अधिकारी आत्माराम बोथीकर यांच्यातर्फे सायकल गिफ्ट देण्यात आली. ही रॅली छत्रपती शिवाजी महाराज चौक, रिसाला नाका, अकोला बायपास या मार्गाने परत क्रीडा तालुका संकुल येथे संपूर्ण करण्यात आली. यावेळी जिल्हा क्रीडा अधिकारी राजेश मारावार, क्रीडा अधिकारी आत्माराम बोथीकर, सायकल असोसिएशनचे सचिव शिवाजी इंगोले, क्रीडा प्रशिक्षक गजानन आडे, रवी हानवते, रावसाहेब गेंडाफळे, सुरेश शेळके, शेख नफीस पैलवान यांची उपस्थिती होती. अरुण दिपके, TV7, Hingoli.
Fit India, देशातला नागरिक हा सशक्त आणि सुदृढ, निरोगी या माध्यमातून राहील अशी या मागची कल्पना आहे.
त्यांना माझी विनंती आहे की आपला आजचा जो रूट आहे छत्रपती शिवाजी महाराज चौक ते आनंदी हॉटेल, तेथून
सायकल चालवा, सायकल चालवा, संडे संडे, झाडे लावा, झाडे लावा, भारत माता की.
आज दिनांक 28 सप्टेंबर रोजी सायकल ऑन संडे जिल्हा क्रीडा अधिकार्यालय व भारत सरकारच्या माध्यमातून हा संडे ऑन सायकल हा कार्यक्रम राबविण्यात येत आहे. त्याचा ह्या तिसरा टप्पा, पहिल्या टप्प्यामध्ये या सायकल ऑन संडेचं ओपनिंग आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी राहुल गुप्ता साहेब यांनी सुरू केलं. आज तिसऱ्या टप्प्यामध्ये दर टप्प्यामध्ये दर रविवारी एका खेळाडूला सायकलचं वितरण देण्यात येत आहे, करण्यात येत आहे. आज श्री बोथीकर सर यांच्यातर्फे एक सायकल एका गरीब गरजूवंत मुलीला देण्यात आली. आणि हा जो कार्यक्रम आहे संडे ऑन सायकल, हा चालू करण्यामागचा आपला उद्देश असा आहे की फिट इंडिया, आपले जे नागरिक आहेत ते सशक्त आणि सुदृढ राहिले पाहिजे. दररोज त्यांनी अर्धा तास सायकलवर सायकल चालवावी, जेणेकरून त्यांचे शरीर प्रकृती चांगली राहील. देशाचंही याच्यामध्ये फार मोठं फायदा होईल की जे रोज आपण मोटरसायकलवर, कारमध्ये फिरतो, इंधन वाचवा असा सुद्धा संदेश याच्यातून सायकल ऑन संडे याच्यातून देण्यात आलेला आहे. म्हणून माझी सर्व नागरिकांना, सर्व हिंगोलीकरांना अशी विनंती राहील की आपणही सायकल ऑन संडे हा कार्यक्रम आपल्या स्वतः आपण अंगी बाळगावा आणि दररोज किमान अर्धा तास सायकल ही चालवावी. आपले कामं जे आहेत त्या सायकलवर करावीत, ज्याच्यामुळं देशाचा फायदा होईल, इंधन बचाव होईल आणि देशाचा नागरिक हा एक सशक्त होईल आणि निरोगी राहील. हा एवढा एक संदेश मी यांना देतो आणि माझ्यातर्फे या सर्व उपक्रमास, या कार्यक्रमास मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.